लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रिल्स बनवित असताना कार दरीत कोसळून युवती ठार. खुलताबाद सुलीभंजन येथील घटना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद जवळ असलेल्या सुलीभंजन दत्तधाम मंदिर परिसरात मोबाईलवर रील्स बनवणाऱ्या युवतीची कार दरीत कोसळून भीषण अपघात होऊन युवती ठार झाल्याची घटना समोर येते. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक सतरा जून रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान ही दुःखद घटना घडली. या घटनेत मयत युवतीचं नाव श्वेता दीपक सुरवसे, वय तेवीस वर्ष, राहणार हनुमान नगर, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवाशी असून तिचा मित्र शिवराज संजय मुळे, वय पंचवीस वर्ष, राहणार हनुमान नगर हे छत्रपती संभाजीनगर येथून टोयोटा इटिऑस गाडी क्रमांक एम एच एकवीस बी एच शून्य नऊ अठ्ठावन्न या कारने सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरात दुपारी आले. या ठिकाणी मोबाईलवर रील्स बनवताना श्वेताने मित्राला सांगितलं की मी पण कार चालवून बघते व मी कार चालवताना मोबाईलमध्ये रील्स बनवण्याचे सांगितले. मात्र रिव्हर्स गिअरमध्ये एक्सलेटरवर जास्त दाब पडल्याने कार थेट डोंगरावरून पलट्या मारत खाली खोल दरीत कोसळली. यामुळे कारचा चेंदामेंदा झाला, त्यात श्वेताचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी खुलताबाद पोलीस तपास करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.